नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. शनिवार दिनांक 1 फेब्रुवारी रोजी गणेश जयंती उत्सव परभणी शहरात मोठ्या भक्तिभाव आणि आनंदाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. परभणी शहरातील शिवाजीनगर येथील वरद गणेश मंदिर, त्याचप्रमाणे विद्यानगर येथील सिद्धिविनायक मंदिर आणि जिंतूर रोड परिसरातील अष्टविनायक गणेश मंदिर या ठिकाणी हा उत्सव साजरा करण्यात आला. सकाळपासूनच या गणेश मंदिरामध्ये भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केल्याचं पाहावयास मिळालं. शिवाजीनगर येथील वरद गणेश मंदिर या ठिकाणी गणपती बाप्पाला अभिषेक, गणपती अथर्व शीर्ष पठण झालं. दुपारी ठीक 12 वाजता जयघोषामध्ये गणेश जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी मंदिराचे पुजारी विश्वंभर जोशी यांच्यासह हिप्पळगावकर, शहा कमुटाला, गजानन लोंढे, दिनेश नरवाडकर, बाळासाहेब मोरे, सुनील डांगे, अरुण पेडगावकर, शिवकुमार बुद्रुकर यांच्यासह महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. विद्यानगर येथील गणेश मंदिरातही विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. जिंतूर रोड येथील अष्टविनायक गणेश मंदिर या ठिकाणी कीर्तन आणि त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. दिवसभर भक्तांची दर्शनासाठी गर्दी झाल्याचं या ठिकाणी पाहावयास मिळालं. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.